नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. आजच्या भागामध्ये काय नवीन एपिसोड आला आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलं होतं की अक्ष की भुमेश्वरी अक्षराबद्दल अधिपतीचे कान भरत होते, पण तरीही अधिपती अक्षराला मकर संक्रांतीची साडी घेऊन जात आहे आणि ती अक्षरा तिच्या आईच्या घरी संक्रांतीची तयारी करत आहे आणि इथं भुमेश्वरी संक्रांतीची तयारी करत आहे. तेव्हा बाबा भुमेश्वरीला रागावून म्हणतात, ह्या घरची लक्ष्मी घरी नाही आहे, या घराला घर पण नाही आहे, अधिपतीच कशा अधिपतीचं कशातही लक्ष नाही, तरीही तुम्ही हे सर्व करताय. तेव्हा भुमेश्वरी बाबाला बोलते, आम्ही घरच्या रीतिरिवाजांनी चालतोय, काय चुकलं आमचं? तेव्हा बाबा म्हणतात, अच्छा, घराचे घरातल्यांचे मन दुखवून हे सर्व करते तुम्ही. तेव्हा भुमेश्वरी म्हणते तेव्हा भुमेश्वरी म्हणते तुम कोणाचे मन दुखवले आम्ही? तेव्हा बाबा बोल तेव्हा बाबा बोलतात, अक्षराचं मन दुखवलं. त्या ते त्यांची चर्चा तिथं त्यांची चर्चा चालू आहे आणि इथं अक्षरा तिच्या जुन्या जुन्या आठवणी करते. तेव्हा आई अक्षराची आई तिला विचारते, काय झालं? तेव्हा अक्षरा आईला म्हण आईला म्हणते, आधी आम्ही काहीही काम दोघे मिळून करायचे, मी तिला आधी आम्ही काहीही काम दोघे मिळून करायचे, मी किती किती नशीबवान आहे ना, मला अधिपतीसारखा नवरा भेटला. तेव्हा आई म्हणते, हो बाई हो बाई. आणि तिथं आणि तिथं भुमेश्वरी आणि बाबाबद्दल बाबाची चर्चा अजूनही चालूच आहे. बाबा भुमेश्वरीला म्हणत आहे, मी तुम्हाला फक्त कामासाठी आणलं होतं की माझ्या मुला मुलाच्या डोक्यातून ते आई विचार निघाले निघाले पाहिजे म्हणून, तर पण तुम्ही ह्या घराला ताबा करून बसले. तेव्हा भुमेश्वरी म्हणते, हो तुमचा तो शब्द नागिन, होय नागिनसारखेच बसलो आहे आम्ही. बोललो तरीही तुमचा तो राग तर राग तर आहेच ना. तेव्हा बाबा गप्प बसतात. तुम्हाला का तुम्हाला काय वाटते, बाबा भुमेश्वरीशी चांगलं बोलतील हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.